तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. विशेष अधिवेशन बोलावून शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची मागणी. 3.75 लाख शेतकऱ्यांना मिळणार 523 कोटींची नुकसान भरपाई. आतापर्यंत 132 कोटींची मिळाली रक्कम, थेट जमा होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात. अतिवृष्टीमुळे नागपूर विभागातील 1375 एकरवरील शेती पिकांचे नुकसान. 43 तालुक्यांमधील 49,430 शेतकऱ्यांना पावसाचा फटका. कुंभारगावचे राऊत पीक स्पर्धेमध्ये राज्यात दुसरे, तुरीचे हेक्टरी 46.47 क्विंटल उत्पादन घेतले. यवतमाळमध्ये नुकसानीचे दावे नाकारलेल्या शेतकऱ्यांना 43 कोटीची भरपाई, 1,98,000 शेतकऱ्यांना मिळणार लाभ. महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर पहिला निर्णय शेतकरी कर्जमाफीचा, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचं शेतकऱ्यांना आश्वासन. शेती प्रश्नांवर लोकसभेत खडाजंगी, शेतकऱ्यांना 6,000 देऊन खत आणि बियाण्यावर 18% GST आकारला जातो, प्रणिती शिंदे लोकसभेत आक्रमक. छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिवृष्टीमुळे 34 गावात 7,795 हेक्टरवरील पिकांचे नुकसान, तातडीने आर्थिक मदत मिळावी, शेतकऱ्यांची मागणी. पीक विम्यासाठी प्रसिद्ध वकील बाजू मांडणार, कृषी मंत्र्यांसोबतच्या बैठकीत निर्णय, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. अकलूज बाजार समितीत डाळिंबाला 261 रुपयांचा मिळाला उच्चांकी दर, डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना पुन्हा आले अच्छे दिन. ई पीक पाहणीवर नोंदणी, शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली, जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांची नोंदणी झालीच नसल्याचे चित्र. कांदा निर्यातीत 13% घट, 600 कोटींचा फटका, कांदा निर्यातीतून 3,922 कोटींचा व्यवसाय. हळद उत्पादनाचे क्लस्टर करणार, हळद उत्पादनातून मराठवाडा विदर्भात सुवर्ण क्रांती होईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विश्वास. पीक विम्याचे नाकारलेले क्लेम 15 दिवसात मंजूर करा, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे कृषी विभाग व विमा कंपनीला निर्देश. 663 कोटी पीक विम्यासाठी विख्यात विधिज्ञ मांडणार न्यायालयात बाजू, कृषी मंत्र्यांच्या बैठकीत निर्णय, आमदार पाटील यांची माहिती. युवक महिलांना दिलासा, मध्यमवर्गीयांसाठी नाराजी, केंद्रीय अर्थसंकल्पातील काही तरतुदींचे होते स्वागत तर काही धोरणांवर टीका. बाजरीकडे शेतकऱ्यांची पाठ, 50% क्षेत्रावर कापूस व सोयाबीन, खरीप पेरणी 115%.
सोयाबीनचे क्षेत्र वाढले, कपाशीचे क्षेत्र घटले. समाधानकारक पावसाने अंकुरित पिकांना संजीवनी. 3 वर्षानंतर प्रथमच दुबार पेरणीपासून सुटका. मनमाडला कांदा व्यापारी पुन्हा संपावर. हमाली, तोलाई आणि लेवी कपातीवरून माथाडींशी वाद. सुटे खाद्यतेल घरी आणू नका, हृदयविकार आणि भेसळीचा धोका. घातक परिणाम बनावट तेलांचे वाढते फॅट, रहा सावधान. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.